सरकार समज गद्दारांचं सरकार गद्दारी करून आलेलं सरकार आहे. ह्यांचं सरकारच आहे कुठं? यांना जनमत कुठं आहे? जनतेने निवडून दिलं नाही, यांना ईव्हीएम मशीननं निवडून दिलेलं आहे. आणि मुळामध्ये आता एकनाथ शिंदेचं आणि ह्याचं जे चाललेलं आहे वादावाद, त्याच्यामुळं ही सरकार विलंब लागते. जरी पण काय वेळ लागला तर सरकार ही जास्ती दिवस टिकत नाही, जास्ती दिवस राहत नाही. लवकरच जनता ही रस्त्यावर उतरेल. जरी ह्यांनी शपथ घेतले तर यांना पाय उतार व्हावं लागेल, यांना घरी बसावं लागेल. शेवटी आता आपण बघत आहे, न्याय इथं ना निवडणूक आयोगाकडे मिळत नाही ना कोर्टाकडे मिळत नाही. त्याच्यामुळे न्याय आता जनताच घेणार स्वतः रस्त्यावर उतरून.
अ, अ, एकंदरीत मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून अ, एकनाथ शिंदे बाहेर पडले.
अहो, एकनाथ शिंदेलाच मुळात ते खेळणं म्हणून उभा केलं होतं. पहिले दोन अडीच वर्ष त्यांनी मुख्यमंत्री फक्त नावाला झाले आणि कारभार सगळा भाजपनंच हाकलेला आहे. यांनी फक्त सांगकाम्यासारखं सही करायचं काम केलंय. आता देखील एकनाथ शिंदेची भाजपला बिलकुल गरज नाही. जर एकनाथ शिंदेनी लय वळवळ केली तर त्यांची नांगी चेचल्याशिवाय भाजप आता सोडत नाही. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने राजा ओळखून घेतलेला आहे आणि तिकडे आता ते डोंगरात जाऊन बसलेले आहेत.
अ, एकनाथ शिंदे काही हो मुख्यमंत्री गावी गेले, कसं वाटतंय?
आता एकनाथ शिंदे ज्या अर्थी गावी गेले ते त्या अर्थी लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार. आणि काही लोक म्हणत होते की एकनाथ शिंदे तिकडे गावी गेल्यानंतर काहीतरी मोठं घडतंय महाराष्ट्रात. आता मोठंच घडतंय. एकनाथ शिंदेला आता मागं सरून कुच्चा देणार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार.